सध्या व्हॉट्सअपवर एक मेसेज व्हायरल होतोय, कदाचित तुम्हालाही आला असेल. मराठ्यांना सगळे सोयरे सहित ओबीसी मध्ये समाविष्ट करून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे या जरांगे पाटील यांच्या मागणीच्या समर्थनासाठी श्री गजानन दादाराव कदम, राहणार अकोली, तालुका वसमत यांनी हिंगोली लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचे जाहीर केले आहे. अभिनंदन गजानन कदम. लोकसभेसाठी प्रत्येक गावातून 2 ते 5 उमेदवारी अर्ज दाखल करण्याची विनंती सर्व सकल मराठा समाजाकडून होत आहे. स्वखुशीने लोकसभेसाठी अर्ज भरणाऱ्यांची हजारो नावे पुढे येत आहेत. गजानन कदम यांच्याकडे एक गुंठाही शेतजमीन नसताना ते स्वतः डिपॉझिट भरणार आहेत. ज्यांना डिपॉझिट भरणे शक्य नाही त्यांच्यासाठी वॉर्डा वॉर्डातून वर्गणी गोळा करूया. चला तर मग करूया तयारी लोकसभेची. हे झालं हिंगोली लोकसभेचं. दुसरी आहे बातमी नांदेड लोकसभेतून. नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यात पिंपळगाव महादेव नावाचं गाव आहे. इथल्या ग्रामपंचायतीनं आपल्या गावातली 10 तरुण मुलं लोकसभा निवडणूक लढवतील असा ठराव केला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि मग अर्धापूर तालुक्यात एक बैठक झाली. तिथेही एक ठराव झाला. आपल्या तालुक्यामधून 250 पेक्षा जास्त मराठा उमेदवार नांदेड लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरतील. राज्य सरकारच्या विरोधात असलेला असंतोष, मराठा आरक्षणाबद्दल सरकारची भूमिका आणि सगळ्यात मुख्य कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी मराठा आरक्षणावरून भाजपला लक्ष्य केलं आणि मग भाजपमध्येच प्रवेश केला या निर्णयाचा विरोध म्हणून मराठा समाज नांदेड लोकसभेत 250 पेक्षा जास्त मराठा उमेदवार उभे करणार आहे असा निर्णय झाला. आता प्रत्येक गावातून 5 उमेदवार किंवा एका तालुक्यातून 250 पेक्षा जास्त उमेदवार म्हणलं तरी उमेदवारांचा आकडा प्रचंड मोठा ठरतो. याआधीही मराठा समाजाकडून एका मतदारसंघातून किमान 1000 जणांनी उमेदवारी अर्ज भरा असं केलं तर निवडणूक बॅलेट पेपरवर होऊ शकते असं आवाहन करण्यात येत होतं. सध्याही एका मतदारसंघातून जास्तीत जास्त उमेदवार उभे होणार म्हणजे निवडणूक बॅलेट पेपरवर होणार का अशी चर्चा आहे. फक्त मराठा आंदोलकांच्या निर्णयामुळेच नाही तर EVM मशीनला विरोध केला जातो तेव्हाही जास्तीच्या संख्येनं उमेदवारीचा अर्ज भरा म्हणजे निवडणुकीत EVM machine वापरता यायचं नाही आणि निवडणूक बॅलेट पेपरवरच घ्यावी लागेल असा प्रतिवाद होतो. पण खरंच असं असतंय का? उमेदवारांची संख्या हजारोंच्या शेकडोंच्या घरात गेली तर निवडणूक EVM मशीनवर घेणं जमत नाही का? मराठा समाजाच्या या व्यूहरचनेमुळं निवडणुका बॅलेट पेपरवर होणार का? सगळ्याच प्रश्नांची उत्तरं पाहूयात. सगळ्यात आधी एक गोष्ट समजून सांगतो, EVM machine काम कसं करतं? EVM मशीनमध्ये असतात 2 युनिट्स, एक असतं कंट्रोल युनिट आणि दुसरं असतं बॅलेटिंग युनिट. ही दोन्ही युनिट्स एकमेकांना जोडलेले असतात. यातलं बॅलेटिंग युनिट म्हणजे काय? तर बॅलेटिंग युनिट म्हणजे तुमच्या समोर असणारी ही मशीन. तुम्ही मतदान करायला जाता तेव्हा हेच बॅलेटिंग युनिट तुमच्या समोर ठेवलेलं असतं. उमेदवाराचं नाव, त्याच्या पक्षाचं चिन्ह आणि बटन असं या मशीनचं स्वरूप. उमेदवाराच्या नावासमोरचं बटन दाबलं की लाईट लागणार, ज्याचा अर्थ तुमचं मत सबमिट झालं. आता एका बॅलेटिंग युनिटवर 16 नावं असतात.
मग 16च्या जागी 17 उमेदवार असले तर लगेच बॅलेट पेपर येतात होय? तर नाही. 16च्या ऐवजी 17 उमेदवार असतील तर अशा वेळी अधिकचं एक बॅलेटिंग युनिट जोडलं जातं. म्हणजे कंट्रोल युनिट वाढवण्याची गरज नसते, तर एका बॅलेटिंग मशीनवर 16 नावांचीच मर्यादा असल्यानं दर 16 पटीत वाढणाऱ्या उमेदवारांसाठी एकामागं एक बॅलेटिंग मशीन्स एकमेकांना जोडता येतात. पण मग यांची संख्या कितीही पटीनं वाढवता येऊ शकते का? तर याचं उत्तर आहे नाही. 2006च्या आधी M1 EVM आणि 2006 नंतरच्या M2 EVM मशीन्समध्ये एकूण 4 बॅलेटिंग युनिट्स जोडता येणं शक्य होतं. म्हणजे एका मशीनच्या सेटमधून 64 उमेदवारांना मत देणं शक्य होतं. ही मर्यादा पहिल्यांदा कोणी हेरली तर के चंद्रशेखर राव म्हणजेच KCR यांनी. 2010मध्ये तत्कालीन आंध्र प्रदेश राज्यात तेलंगणाची मागणी जोर खात होती. यावेळी तेलंगणा क्षेत्रातल्या 12 विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत KCR यांच्या प्रयत्नातून 64 पेक्षा जास्त उमेदवार उभे राहिले. निवडणुकीत उभे राहिलेल्या उमेदवारांचा आकडा फुगला आणि निवडणूक आयोगाला ही पोटनिवडणूक बॅलेट पेपरच्या माध्यमातून घ्यावी लागली. तेव्हा झालेल्या निवडणुकीनंतर 11 पैकी 11 जागांवर तेलंगणा राष्ट्र समितीचे उमेदवार निवडून आले. निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्याची ही खेळी KCR यांच्या पथ्यावर पडली. पण KCR यांच्या या चालीमुळं निवडणूक आयोग शहाणं झालं आणि 2013 साली त्यांनी पर्याय पुढे आणला M3 EVM मशीनचा. अगोदरच्या मशीन्समध्ये जास्तीत जास्त 4 बॅलेटिंग युनिट्स कनेक्ट करता येत होते, त्यामुळं इथे 64 उमेदवारांची मर्यादा होती. ती दूर करण्यासाठी आणलेल्या M3 EVM मशीन्समध्ये 4 ऐवजी एकूण 24 बॅलेटिंग युनिट्स कनेक्ट करणं शक्य होतं. त्यामुळे बदल काय झाला तर आधी जी 64 उमेदवारांची मर्यादा होती ती आता 384 पर्यंत येऊन थांबली. याचा वापर मात्र जिथं उमेदवारांची संख्या अधिक असेल तिथेच केला जाऊ लागला. उदाहरणार्थ तेलंगणाच्याच निजामाबाद लोकसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभेसाठी एकूण 185 उमेदवार उभे होते. निजामाबाद लोकसभा मतदारसंघात तेव्हा टर्मरिक बोर्ड स्थापन करण्यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन छेडलं होतं. तेव्हा 178 शेतकऱ्यांनी अपक्ष म्हणून लोकसभेच्या निवडणुकीत अर्ज भरला. योगायोग म्हणजे ज्या के चंद्रशेखर राव यांच्यामुळे 2010 साली निवडणूक आयोगाला M3 machines तयार करावी लागली होती, त्याच KCR यांची कन्या के कविता निजामाबादमधून उभ्या होत्या. त्यामुळे निवडणूक आयोगानं इथे M3 मशीन्सचा वापर केला. मग या निवडणुकीत M3 मशीन्सच्या मर्यादाही उघड झाल्या. निजामाबाद लोकसभा मतदारसंघात एकूण 15.5 लाख मतदार होते, तर मतदान केंद्र होती 1788. एका मतदान केंद्रावर एक किंवा दोन बॅलेटिंग युनिट्स हा कायमचा आकडा जवळपास 12 बॅलेटिंग युनिट्स पर्यंत पोहोचला आणि मर्यादा उघड होऊ लागल्या. यातली पहिली मर्यादा होती ती मॅनपॉवरची. बॅलेट युनिटची संख्या वाढल्यानं साहजिकच मॅनपॉवरही वाढली. 2014च्या निवडणुकीत निजामाबाद लोकसभेसाठी प्रत्येक केंद्रावर 3 ते 5 अधिकारी आणि कर्मचारी होते, पण उमेदवार वाढल्यानं पर्यायानं बॅलेटिंग युनिटची संख्या वाढल्यानं ही संख्या 6 ते 10 इतकी पोहोचली. हा एकूण आकडा 10,000 कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त होता.
इतक्या मोठ्या प्रमाणात मॅनपॉवर आणणं हे निवडणूक आयोगासाठी प्रचंड आव्हानात्मक काम होतं. मॅनपॉवर शिवाय दुसरा मुद्दा म्हणजे खर्च. एका बॅलेटिंग युनिटसाठी साधारण 17,000 रुपयांचा खर्च आला होता. पण याच मतदारसंघात निवडणूक आयोगाचा खर्च प्रचंड वाढला, कारण 26,000 बॅलेटिंग युनिट्स निवडणूक आयोगाला लागले होते. सोबतच जागा हा प्रश्नही असतो. इतक्या मोठ्या प्रमाणात मशीन्स वाढल्या तर त्यांची योग्य ती रचना करणं, वाहतूक करणं, मशीन साठवून ठेवणं असा सगळाच खर्च वाढतो आणि शिवाय ही गोष्ट डोकेदुखीची ठरते. बरं, एवढं करूनही मतदान वेळेत पूर्ण होत नाही, कारण उमेदवार जास्त असतील तर प्रत्येक मतदार नाव शोधण्यासाठी जास्तीचा वेळ घेतो. त्यामुळं होतं काय तर दिलेल्या वेळेत मतदान पार पाडता येत नाही. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर 64ची मर्यादा M3 मशीन्समुळे वाढवून ती 384 पर्यंत घेऊन जाता येणं शक्य असलं तरी निवडणुकीची प्रोसेस राबवणं म्हणावं तितकं सोपं ठरत नाही. अशा वेळी 1000 उमेदवारांनी अर्ज भरला तर मात्र संपूर्ण निवडणुकीची प्रोसेसच अडचणीत येऊ शकते, हे मात्र नक्की. थोडक्यात काय तर जास्तीत जास्त 63 उमेदवार असतील तर निवडणूक नेहमीप्रमाणे पार पडू शकते. पण 64 पेक्षा जास्त उमेदवार रिंगणात असतील किंवा जास्तीत जास्त 383 उमेदवार असतील तर निवडणूक EVM मशीन्सवरतीच होऊ शकते, पण ती अडचणीची आणि डोकेदुखीची ठरू शकते. त्यामुळं जर एका मतदारसंघातून 250 उमेदवार असतील तर निवडणुका बॅलेट पेपरवर होणार नाहीत. पण राहिला मुद्दा एका मतदारसंघातून 1000 उमेदवारांचा, तर ही गोष्टही निवडणूक प्रक्रियेच्या आवाक्याबाहेरची असेल हे नक्की. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.